अहमदनगरमध्ये राजकारण वेगळ्याच दिशेला जात आहे. अहमदनगर शहर नगर तालुक्यामधील महाआघाडी म्हणजेच काँग्रेस, शिवसेना आणि इतर मित्रपक्ष यांनी भाजप उमेदवार सुजय विखे यांना पाठिंबा दिलाय. त्यामुळे नगर जिल्ह्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीमध्ये बिघाडी झाल्याचं चित्र स्पष्ट झालंय. नगर तालुका काँग्रेस शिवसेना महाआघाडीनं नगर शहरामध्ये भव्य मेळावा घेतला. या मेळाव्यामध्ये शिवसेनेसह काँग्रेसचे अनेक वरिष्ठ अधिकारी सहभागी झाले होते. यावेळी काँग्रेस आणि शिवसेना महाआघाडीनं लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सुजय विखे यांचं काम करण्याचा निर्धार केला. अहमदनगर जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये सुजय विखे यांच्या मातोश्री जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा शालिनीताई विखे आणि राधाकृष्ण विखे यांनी नगर तालुक्यामध्ये सेना काँग्रेस आघाडीला मदत केली होती. या पार्श्वभूमीवर आता काँग्रेस सेनेनं महाआघाडी सुजय विखे यांना मदत करणार असल्याचे काँग्रेस जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब हराळ यांनी स्पष्ट केलंय. या पाठिंब्यामुळे आता राष्ट्रवादी उमेदवार संग्राम जगताप यांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे.
नगर दक्षिणेचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी नगर तालुक्यातली महाआघाडीने निर्णय घेतलेला आहे आणि या महाआघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, सेना ही संपूर्ण आघाडी आहे. नगर जिल्ह्यामध्ये दक्षिणेचं राजकारण हे वेगळ्या वळणावर येऊन ठेपलेलं आहे. आज मी काँग्रेसचा जरी पदाधिकारी असलो तरी डॉक्टर सुजय विखेंच्या प्रचारामध्ये मी सक्रिय आहे. याचं एकमेव कारण आहे की डॉक्टर सुजय विखे पाटलांनी 3 वर्ष सातत्यानं या मतदारसंघामध्ये प्रत्येक उमेदवार काँग्रेसचा निवडून आणण्यासाठी त्यांनी अहोरात्र मेहनत घेतलेली आहे आणि म्हणून सर्व काँग्रेसचे पदाधिकारी दक्षिणेचे आज सुजय विखेंच्या प्रचारासाठी या ठिकाणी अहोरात्र झटत आहेत. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचा जो उमेदवार आज लोकसभेसाठी दिलेला आहे, या लोकसभेच्या उमेदवारानं आम्हाला पाडण्यासाठी म्हणजे काँग्रेसचे लोक पाडण्यासाठी अहोरात्र मेहनत या ठिकाणी घेतलेली आहे आणि याच्या उलट डॉक्टर सुजय विखे पाटलांनी काँग्रेसचे उमेदवार निवडून आणण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केला आणि म्हणून नगर तालुक्यामध्ये सेना, काँग्रेस, राष्ट्रवादी हे महाआघाडीचे नेते मंडळी एकत्र बसले आणि त्यांनी निर्णय घेतला की आपण सुजय विखे पाटलांना या ठिकाणी पाठिंबा दिला पाहिजे, त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. उद्याच्या काळामध्ये मी अजूनही काँग्रेस सोडलेली नाही, मला कुठल्याही काँग्रेसच्या नेते मंडळीचा फोन आलेला नाही आणि ज्या नेत्यांनी, राष्ट्रवादीच्या नेत्यांनी आम्हाला गाडायचा प्रयत्न केला आम्ही त्याच्याबरोबर जाऊ शकत नाही.
गणेश राठोड, C 24 तास, अहमदनगर.